मी आता उप्पलखेड या गावी आभार प्रदर्शन करण्यासाठी आलेलो आहे. काही मंडळींनी महावितरण कंपनीचे प्रश्न उपस्थित केलेत. आता मी सत्तेत नाही आहेत, आमदार नाही आहे, तरीसुद्धा कायद्याचा अभ्यास करून हे प्रश्न कसे सुटतील या संदर्भातले अनेक वर्षांचा माझा वैयक्तिक अनुभव आहे. मी या निमित्ताने सर्व कन्नड सोयगाव मतदारसंघाच्या रेग्युलर वीज बिल भरणाऱ्या लोकांना आवाहन करतो की तुम्ही तुमचं बिल घ्या. मी एक अर्ज तुम्हाला वाचून दाखवतोय, तो अर्ज तयार करा. ते बिल आणि ते अर्ज महावितरण कंपनीच्या कार्यालयात दाखल करून त्याची पोच घ्या, जेणेकरून तुम्हाला महावितरण कंपनीचे त्रास कमी होतील, किंबहुना महावितरण कंपनी तुम्हाला नुकसान भरपाई देईल. अर्ज मी वाचून दाखवतो. प्रति तक्रार निवारण कक्ष, महावितरण, छत्रपती संभाजीनगर. विषय वीज वितरण अधिनियम दोन हजार एकवीस च्या अंमलबजावणीबाबत. महोदय, मी सातत्याने रेग्युलर वीज बिल भरत असून सोबत वीज बिल ची प्रत जोडत आहे. मात्र मला वरील विषयांकित अधिनियमाप्रमाणे वीज मिळत नसून सदर अधिनियमाच्या जोडपत्र दोन प्रमाणे नुकसान भरपाई मिळाली पाहिजे व महावितरण कंपनीकडे पैसे नसतील तर याच अधिनियमाच्या कलम चोवीस पॉईंट दोन प्रमाणे येणाऱ्या बिलात त्याची तरतूद करून दिली पाहिजे, करिता अर्ज करीत आहे. धन्यवाद. त्याच्या खाली तुमचं नाव लिहा, तुमचं बिल जोडा जे रेग्युलर भरलेलं आहे. असे जे लोक असतील ज्यांनी शेतीचं बिल भरलेलं नाहीये पण घराचं बिल भरलेलं आहे, ते लोक त्याच्यात चालतात, कारण का कन्झ्युमर नंबर वेगळा आहे. तुमचा कन्झ्युमर नंबर टाका आणि हे बिल द्या. यामुळे महावितरण तुम्हाला नुकसान भरपाई देणं क्रमप्राप्त आहे आणि नुकसान भरपाई देत असताना त्यांना याची काळजी घ्यावी लागेल की तुम्हाला सेवा व्यवस्थित देतील आणि महावितरणचे प्रश्न निकाली निघतील, नाहीतर महावितरणचे प्रश्न निकाली निघणार नाहीत. आणि आमदार जे नवीन झाले त्यांना काम जर जमलं नाही तर सर्वसामान्य माणसाची अडचण होईल. म्हणून मी हा व्हिडिओ प्रसारित करीत आहे. कृपा करून प्रत्येकाने आपल्या आपल्या गावामध्ये आपले आपले रेग्युलर लाईट बिल भरणाऱ्या लोकांचं बिल जमा करा, त्याच्यासोबत हा अर्ज तयार करा आणि महावितरण कंपनीमध्ये दाखल करून रिसिव्ड घ्या. रिसिव्ड घेतल्याच्या नंतर पुढच्या महिन्यामध्ये जर का ते बिल दुरुस्त होऊन नाही आलं, म्हणजे आपले पैसे त्यांच्याकडे नाही दिसले कायद्याप्रमाणे जे दिसलेच पाहिजेत, तर पुढे न्यायालयीन लढाई सुद्धा लढावी लागेल आणि ते आपण निश्चितच लढू. त्या निमित्ताने कमीत कमी महावितरण कंपनीचे तरी प्रश्न हे निकाली निघतील शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून हा अत्यंत महत्त्वाचा आणि गंभीर विषय आहे. धन्यवाद.